टोमॅटोवर सीएमव्ही रोगाचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांना मोठा फटका. टोमॅटो उत्पादन करताना मागील 3-4 वर्षात शेतकऱ्यांना विविध समस्या येत आहेत. यामध्ये टोमॅटोवर येणारा पाने गुंडाळणारा virus व CMV virus हे खूप नुकसानकारक आणि उपाय नसलेले रोग आहेत. यामुळे टोमॅटो पिकाचे उत्पादन खूप कमी आले आहे आणि याचाच परिणाम टोमॅटोचे बाजारभाव सारखे वाढताना दिसत आहेत. टोमॅटो शेती धोक्यात आली आहे. फ्रुटवाला बागायतदारचे गणेश नाझीरकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी याच्यावर सातत्याने शेतकऱ्यांना सजग करण्याचे काम चालू ठेवले आहे. संगमनेर येथे दिनांक 30 जानेवारी रोजी टोमॅटो पीक प्रशिक्षण कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. यामध्ये ICAR IIHR चे माजी Plant Virologist Dr. Krishna Reddy sir यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधीक्षक श्री बोराळे, गणेश नाझीरकर, वीरेंद्र थोरात, प्रतीक मोरे, बिपिन चोरगे इत्यादी तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. महाराष्ट्रातील सर्व भागातून 600 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी यात सहभागी होऊन यशस्वी टोमॅटो उत्पादनासाठी प्रशिक्षण घेतले. कृषी विभाग, संशोधक, नर्सरी, ऍग्री इनपुट कंपनी, कृषी सल्लागार असे सर्व घटकातील तज्ज्ञांनी मिळून एकत्र मार्गदर्शन केल्यामुळे पुढील काळात टोमॅटो उत्पादकासाठी फायद्याचे ठरणार आहे.